मोलमजुरी करणाऱ्या महिलेवर रानडुकराचा हल्ला, हल्ल्यामध्ये महिला गंभीर जखमी. धाराशिव तालुक्यातील टाकळी बेंबळी येथील कुसुम नारायणगिरी ही महिला आज सकाळी टाकळी येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करण्यासाठी गेली असता ऊसामध्ये मधून येऊन दोन डुकरांनी अचानक हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावरती उस्मानाबाद येथील खाजगी दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत.
मावशी, काय नाव आहे तुमचं?
कुसुम नारायणगिरी.
गाव?
टाकळी.
बरं, काय झालं तुम्हाला?
डुकराने हल्ला केला.
कुठं केला?
काका येऊन देवा सोनटक्केच्या रानात खुरपाय गेलो.
बरं बरं, कधी झाली घटना?
सकाळी 6 वाजता.
बरं बरं बरं, किती होते डुकरं?
दोन होते.
दोन होते का? बरं, काय चावा वगैरे घेतलाय का तुम्हाला? चावलेत का कुठं?
लय चावलंय माझं, लय खूप माझा त्रास केला त्यांनी.
बरं बरं बरं.
मला हलता येईना, बोलता येईना, काय नाही.
बरं, आता तुम्ही उपचारासाठी कुठं आलात?
अन ही देशमुख.
देशमुख हॉस्पिटल.
हां.
धाराशिवला?
धाराशिव.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय मावशी.
आम्हाला कायच करता येईना, मला बोलता येईना, चालता येईना, लय हल्ला केला माझ्यावर.
बरं बरं बरं.